नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज आपण ekyc लाडकी बहिणीची त्यामध्ये खूप प्रॉब्लेम येत आहे. कोणाला OTP जात नाही, OTP आला तर तो पुढे सबमिट होत नाही, असे बरेचसे प्रॉब्लेम येत आहेत. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते संपूर्ण इश्यू सॉल्व कसे करायचे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. तर सर्वात प्रथम तुम्हाला लाडकी बहीण या योजना या वेबसाईटवर यायचं आहे. वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला असे डॅशबोर्ड दिसेल. डॅशबोर्ड दिसल्यानंतर तुम्हाला काय करायचे, तिथे आधार कार्ड आणि तुमचा आधार कार्ड नंबर आणि कॅप्चा कोड फिलअप केल्यानंतर तुम्हाला जर तुम्ही तिथून पुढे जात आहात तर तुम्हाला अनेबल टू सेंड OTP असा मेसेज येतो आहे. बरोबर आहे ना? बरेचसे मला अशा कमेंट आलेले आहेत की बुवा आम्हाला KYC करताना प्रॉब्लेम येत आहेत. तर तुम्ही काय करा, त्याला वेळोवेळी रिफ्रेश करत जा. रिफ्रेश केल्यानंतर तुम्हाला अजून एकदा तुम्ही त्या लाभार्थी आधार क्रमांक टाकावा. लाभार्थी आधार क्रमांक टाकल्यानंतर जोपर्यंत तुमची KYC complete होत नाही तोपर्यंत तुम्ही त्याला रिफ्रेश करत जा. रिफ्रेश केल्यानंतर तुम्हाला OTP येईल. OTP आल्यानंतर ते तुम्ही OTP त्या याच्यात बॉक्समध्ये सबमिट करायचा. सबमिट केल्यानंतरच तुमची ekyc ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तर आपल्याला अजून पण unable to OTP, unable to send OTP असे आपल्याला मॅसेज पॉपअपमध्ये दिसत आहे मित्रांनो. तर हे वेळोवेळी तुम्ही रिफ्रेश मारा, हे इश्यू लवकरच सॉल्व्ह होईल. या वेबसाईटवर बऱ्याचसे लाडक्या बहिणी आता हे काम करत आहेत की OTP KYCचे, त्याच्यामुळे या वेबसाईटवर लोड आलेला आहे. लोड कमी झाल्यानंतरच हे प्रोसेस तुमचे होईल, असे तुम्ही वेळोवेळी करत जा. तर हे होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.